श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो. 16 जुलै पंचांग व राशी भविष्य. श्री स्वामी समर्थ या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करा. मेष राशी, आत्मविश्वास वाढीस लागेल. ग्रहांची अनुकूलता लाभेल. मित्रपरिवाराचे सहकार्य लाभेल. तांत्रिक ज्ञान वाढीस लागेल. शेअर्समधून लाभ संभवतो. वृषभ राशी, नियोजित व्यवहारात काटेकोरपणा ठेवावा. तरुणांनी आळशीपणा करू नये. कौटुंबिक चर्चेला महत्त्व द्यावे. सामाजिक भान ठेवणे हिताचे. ज्येष्ठांचे मार्गदर्शन घ्यावे. मिथुन राशी, महत्त्वाची कामे आधी पार पाडावीत. मनाची उदासीनता दूर सारावी. जोखीम घेताना सावध रहा. योग्य तर्क बांधावा लागेल. काही गोष्टींचे चिंतन करून राहावे. कर्क राशी, घरगुती वातावरणाकडे लक्ष द्या. कोणत्याही गोष्टीचा अतिरेक नकोच. आपल्या मनाबद्दल आग्रही राहाल. मुलांचा खोडकरपणा वाढेल. रेस जुगाराची आवड जोपासाल. सिंह राशी, मनातील नकारात्मक विचार वेळीच रोखा. तरुणांना करिअर विषयाची चिंता सतावेल. बौद्धिक ताण घेऊ नका. कामात तत्परता दाखवावी. बौद्धिक ताणामुळे थकवा जाणवेल. कन्या राशी, जोडीदाराच्या प्रकृतीची काळजी घ्यावी. वेळोवेळी वैद्यकीय सल्ला द्यावा. झोपेची तक्रार जाणवेल. खर्चाला वाटा फुटू शकतात. मौल्यवान वस्तू काळजीपूर्वक ठेवाव्यात. तूळ राशी, कौटुंबिक गोष्टींचा प्राधान्याने विचार करा. तरुण वर्गाचे मत जाणून घ्या. काहीतरी नवीन शिकायला मिळेल. दृष्टिकोनात बदल करून पहा. जोडीदाराशी जुळवून घ्यावे. वृश्चिक राशी, आपल्या मनाप्रमाणे वागणे ठेवाल. हेतू समजून प्रतिक्रिया द्यावी. व्यसनाच्या आहारी जाऊ नये. सकारात्मक ऊर्जा टिकवून ठेवा. हाताखालील लोकांवर फार अवलंबून राहू नका. धनुराशी, जोडीदाराचे सौख्य वाढेल. गरजेनुसार काही बदल करून पहा. मनातील नुसती चिंता बाजूस सारा. जबाबदारी स्वीकारण्याची तयारी ठेवा. जुनी कामे सामोरे येतील. मकर राशी, मनातील इच्छा पूर्ण होईल. घरातील वातावरण तप्त राहू शकते. त्यावर व्यवहारातून लाभ होईल. योग्य संधीची वाट पाहावी लागेल. मेहनतीला पर्याय नाही हे लक्षात ठेवा. कुंभ राशी, मैत्रीचे संबंध वृद्धिंगत होतील. वैवाहिक जीवनात आनंद वाटेल. सहकारी अपेक्षित मदत करतील. मेहनतीचे फळ मिळाल्याने समाधान वाटेल. उत्साहाच्या भरात कामाकडे दुर्लक्ष करू नका. मीन राशी, तोंडात साखर ठेवून बोलावे. आपल्याच माणसांवर संशय घेऊ नका. काटकसरीवर भर द्यावा. जवळचे मित्र भेटतील. आहारावर नियंत्रण ठेवा.
व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.